नमस्कार, मी आपली सर्वांची आवडती मिसेस मानसी परेश देशमुख आपलं सगळ्यांचं स्वागत करत आहे Manasi's Cooking Stories मध्ये. तर Irelandला नेण्यासाठी आज कोथिंबीर वड्या चालल्यात, उंडे. तुम्ही मोदक बघितले, पुरणपोळीचं पुरण बघितलं, आता हे आहे कोथिंबीर वडीचे उंडे बनवून न्यायचे आहेत. तर त्याच्यासाठी मी आता इथे चणा डाळ भिजत घातली आहे. ऑलमोस्ट 4-5 तास ती भिजल्यानंतर ही आता वाटायची आहे. तर वाटताना याच्यामध्ये डाळ घ्यायची, पहिले पाणी न घालता आपल्याला ही वाटायची आहे. आणि आपण यात घालून घ्यायचं आहे लसूण, हिरव्या मिरच्या, आलं. मिरच्या या खूप तिखट नाही आहेत म्हणून मी जास्तीच्याच घेतल्या आहेत. लसूण आणि आलं हे सर्वाची पेस्ट बनवून घ्यायची. अगदी फाईन पेस्ट नको आहे आपल्याला, थोडी जाडसर चालेल. हे पहा, असं आता आपण सगळीच डाळ वाटून बाजूला करून घेऊया. ही इथे मी कोथिंबीर धुवून थोडी अशी निथळत ठेवली होती, भरपूर आहे आणि अगदी पानं पानच घेतली पाहिजे वगैरे असं काही नाही आहे. मी तर देठं वगैरे कवळी सगळं घेते आणि छान फाईन चॉप करून घ्यायची आहे. माझ्या या सुरीला धार पण छान आहे, त्यामुळे खूप छान कोथिंबीर चिरली जाते.
जवळजवळ एक जुडी मी घेतली होती, म्हणजे मोठी जुडी होती, कारण आपल्याला कोथिंबीरचा फ्लेवर हवा आहे. ही इथे सर्व आपल्याशी मी कोथिंबीर बारीक चिरून घेणार आहे आणि मग हे सगळं मिक्स करून कशा वड्या बनवणार ते मी तुम्हाला पुढे दाखवते. तर Irelandला ह्या जाईपर्यंत त्याचं आधी फ्रोझन करून घ्यायला लागणार आहेत, म्हणजे ह्या वड्या झाल्यानंतर थंड करून त्या एक झिपलॉकच्या बॅगमध्ये टाकून त्या फ्रोझन करून मग Irelandला पोचवायच्या आहेत. तर ही सगळी प्रोसिजर मी तुम्हाला दाखवते आहे. आता इथे आपली कोथिंबीरही चिरून झालेली आहे बऱ्यापैकी. यामध्ये आपण हे जे मिश्रण करून ठेवलं होतं डाळीचं वाटण वाटून ते घालून घ्यायचे. इथे हे मी सगळं मिश्रण काढून घेते आणि त्याच्या बरोबरीने आपल्याला काय काय जिन्नस लागणार आहेत ते दाखवते. आता या मिश्रणामध्ये हे आधी पुन्हा पहिलं सगळं व्यवस्थित कोथिंबीर ॲड करून घ्यायची, मिक्स करून घ्यायची. जर तुम्हाला अजून ॲडिशनल ठेचा घालायचा असेल, म्हणजे मिरची आणि लसणाचा खरडा घालायचा असेल तर तोही घालू शकता, तुमच्यावर आहे. हे सर्व मिक्स झाल्यानंतर आता आपण याच्यात बाकीचे पिठं आणि जिन्नस काय आहेत ते मी दाखवते. ही मी पाऊण वाटी जवळजवळ डाळीचं पीठ घातलंय.
त्यानंतर मी अर्धी वाटी तांदळाचं पीठ घातलं, तीळ घातले, मीठ, साखर हे सर्व घालून घेतलं. मग धणे पावडर, हिंग, तिखट, हळद हे सर्व घालून मी व्यवस्थित मिश्रण मिक्स करून घेतलं आहे. फायनली आता याच्यामध्ये चाट मसाला घालून घेतला. खरं तर मी तळून झाल्यानंतर वरना चाट मसाला सर्व करते, पण आता ह्या तशा होणार नाही आहेत म्हणून मी चाट मसाला डायरेक्ट याच्यात घातला आहे. आणि हे सर्व सारण सारखं करून एक साईडला पाणी उकळवायला ठेवलेलं आहे. आपल्याला साखर यासाठी घालायचं की म्हणजे ती अशी घशाला लागत नाही, म्हणजे काय म्हणतात एक घास बसत नाही म्हणून साखर घालायची. आणि तांदळाचं पीठ क्रिस्प येण्यासाठी घालायची. आणि चाट मसाल्याने एक त्याला असा मस्त चटपटा असा एक स्वाद येतो म्हणून चाट मसाला. आता याच्यात मी हे उंडे बनवून, म्हणजे खूप घट्ट अगदी नाही आहे ते पीठ, पण साधारण असे उंडे होतील असं तिथपर्यंत हवं आहे आपल्याला कन्सिस्टन्सी. तर आता मी इथे सगळे उंडे लावून घेते. एक 10-15 मिनटं वाफवायचेत फक्त, छान होतात अगदी. आणि नक्की तुम्ही करून बघा, कारण आपण डाळीच्या पिठाचे करणं वेगळं आणि डाळ भिजत घालून कोथिंबीर वड्या करणं वेगळं, खूप फरक पडतो आणि टेस्टमध्ये. ह्याचे पण उंडे असे करून फ्रीजरला ठेवून दिले, आपल्याला हवं तेव्हा काढून तळता येतात. हे आपल्याला शॅलो फ्राय करता येत नाही, हे तळावेच लागतात. अळूवड्या आपण शॅलो फ्राय करू शकतो, म्हणजे अळूवड्याही दोन्ही पद्धतीने करू शकतो, पण शक्यतो आता आमच्या आईची पद्धत म्हणजे अळूवड्या आई शॅलो फ्राय करते, कारण जर तुम्ही अळूवड्या तळल्या तर त्या असं त्याचं ते क्रिस्पी होतात तळल्यावर, आणि मग त्याचा जो असा जो पानांचा कुरकुरीतपणा येण्यापेक्षा पानं अशी मऊ असतील आतमध्ये तर खूप छान लागतात. आणि कोथिंबीर वडी मात्र क्रिस्पीच चांगली लागते. एक वरण भात आणि नुसती कोथिंबीर वडी असली तरी मजा येते, किंवा इव्हिनिंग स्नॅक्स म्हणून कोथिंबीर वडी सॉसबरोबर सर्व करता येते.
माझे जे डबे बॉक्सेस जातात ट्रेन ग्रुपला, त्यामध्ये पण मी अळूवडी नाही सॉरी कोथिंबीर वडी पण मी देते. अळूवडी अजूनपर्यंत आमची आईच बनवते, त्याच्यामुळे कोथिंबीर वडी मला केव्हाही सांगा, मी भराभर बनवून टाकते. खायलाही आवडते, बनवायलाही आवडते. तर मी एक साईडला पाणी ठेवलंच होतं तापायला, आपलं हे ठेवेपर्यंत पाणी छान तापेल. थापून हवे तर प्लेटमध्ये थापूनही करू शकतो आपण, पण हे कसे एक आपल्याला वड्या पाडायला बऱ्या पडतात गार झाल्यावर. हे झालेलं आहे आपलं. आता मी हे वाफवायला ठेवते. एक 15 मिनटासाठी आपण याला स्टीम देऊया. झाकण घालायचे. हे पहा, 15 मिनटानंतर एक सुरी घालून जरा चेक करायचं. क्लीन सुरी आली तर झालं आहे समजायचं. पण अजून मी एक 2 मिनटं तरी हे ठेवलं, कारण झालं नव्हतं, थोडंसं व्हायचं होतं. आता हे कंप्लीट झाल्यानंतर ह्या थंड करून घेतल्या आहेत. आता मी या झिपलॉक बॅगमध्ये भरणार आहे. तर अशी माझी ही पॅकिंगसुद्धा होत आलेली आहे. मी ह्या सगळा पॅकेट उचलून फ्रोझन करणार, म्हणजे त्या पुढच्या 2 दिवसामध्ये अगदी व्यवस्थित दगड होईल त्याचा.
आणि ज्याला द्यायचे आहेत त्याच्या हातात पोचेपर्यंत त्या व्यवस्थित नॉर्मल पण होतील किंवा पुढे ते लोकही फ्रीझरमध्ये ठेवून हवे तेव्हा वापरून खाऊ शकतील. तर कशा वाटल्या वड्या सांगायला विसरू नका. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि अजून काय काय बघायला आवडेल मला नक्की कळवा. धन्यवाद.